हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज शिमला मिरची आणि बेसन मिक्स अशी भाजी बनवणार आहे. हे बघा, 2 चम्मच तेल ॲड केलेलं आहे. आज मी गंजामध्ये बनवणार आहे. आधी आपण थोडी मोहरी ॲड करू यामध्ये आणि अर्धा चम्मच जिरं आणि असा बारीक चिरलेला कांदा, छोटावाला एक पूर्ण कांदा घ्यायचा आहे. याला छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे. परतून घेते मी याला. कांदा झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडासा लसण असा थोडासा बारीक करू. पेस्ट वगैरे करायचं काही हे नाही आहे जरूर. आता याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. लसणाचा फ्लेवर आपल्या शिमला मिरची बेसनमध्ये छान वाटते. आणि आता यामध्ये आपण 1 चम्मच तिखट ॲड करायचं आहे, थोडं आणखी, आणि हळद. याला आपण छान असं परतून घ्यायचं आहे. मी टोमॅटो नाही टाकत आहे, तुम्ही हवं तर टाकू शकता. आता हे बघा, मी शिमला मिरची असं छान अशी फ्रेश फ्रेश आहे, छान चिरून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली, पाण्यामध्ये ॲड करून दिली. आता यामध्ये ॲड करू आपण. टिफिनसाठी वगैरे छान होते ही भाजी. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. झालं, याला छान असं मिक्स करून झालं. आता यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करू, म्हणजे शिमला मिरची आपली छान असं शिजून जाईल. आणखी थोडं ॲड करते मी. आणि याला आता झाकण ठेवून थोडी वाफ काढून घ्यायची आहे. शिमला मिरची शिजून जाते. झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं झालेले आहे. आता बघू आपण शिमला मिरची शिजली की नाही. हे बघा, गरम आहे तरी पण हे बघा शिजलेले आहे. आता काही थोडीफार असली ते बेसन ॲड केल्यानंतर शिजून जाते. आता यामध्ये थोडं आणखी आपण पाणी ॲड करू, म्हणजे थंड पाणी होऊन जाते. गरम याच्यात बेसनाच्या गाठी बनते, म्हणून थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आता चवीनुसार मीठ ॲड करू आपण.
आता यामध्ये आपण असं बेसन ॲड करू. हे बघा, असं काठी नाही पडल्या पाहिजे बेसनाच्या, असं फिरवत राहायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं छान गरगर असं फिरवून घ्यायचं आहे ना. आता हे घट्ट होऊन जाते. यामध्ये आपण बऱ्यापैकी सांबार ॲड करू. छान टेस्टी वाटते ही भाजी अशी. आणि आणखी याला असं फिरवून घ्यायचं आहे. गावाकडल्या पद्धतीने बनवलेले आहे मी आज रेसिपी, गावाकडे अशीच बनवल्या जाते. आता याला छान असं वाफेमध्ये आणखी बेसन शिजू द्यायचं आहे, झाकण ठेवून. आणखी 2 मिनिट झालेले आहे. हे बघा, आपली भाजी तयार आहे. भाकरीसोबत गरम गरम भाकरी, ज्वारीच्या भाकरीसोबत खायला खूप टेस्टी वाटते. ट्राय नक्की करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खूप छान वास येत आहे आपल्या शिमला मिरचीचे झाले आणि झटकापट होऊन जाते. आणि तुम्हाला मोकळी करायची असेल मोकळी बी करू शकता. शिमला मिरची आणि बेसन झाले. आता आपण गॅस बंद करतो.